तुम्हाला काय वाटतं, संभाजीराजांना पकडून देण्याची ती वाट नेमकी कुणी दाखवली असेल? कोण फितूर झालं?
त्याचा डायरेक्ट पुरावा काही थेट पुरावा मिळत नाही की संभाजीराजांना कोणी पकडून दिलं.
हम्म. हम्म.
पण हे खरं आहे की संभाजीराजे ज्या वेळेला संगमेश्वरला गेले होते त्या दरम्यान ते कशासाठी गेले होते, तर जयदेव शकावलीमध्ये आहे की शिर्के पारखे झाले आणि म्हणून त्यांच्यावर कवी कलशांना पाठवलं.
हम्म. हा. हम्म.
कवी कलशांनी शिर्के यांशी युद्ध केले आणि कवी कलशचा पराभव झाला म्हणून रायगडावरून संभाजीराजे स्वतः गेले आणि त्यांनी शिर्क्यांचा पराभव केला.
हो. हम्म.
शिर्के पलुनी गेले, खेलनियावरी गेले.
हा.
खेलनियावरी म्हणजे आजचा जो विशाळगड आहे तो.
विशाळगड.
तर त्या शिर्के आणि भोसले यांच्यातला संघर्ष हा खूप कडोविकोडीचा संघर्ष होता आणि आपल्याला हे मान्य करावं लागेल की छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात जर कुठल्या मराठ्यांनी तलवार चालवली असेल तर ती शिर्के मंडळींनी चालवली आणि युद्ध झालेले आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याचे अनेक पुरावे आहेत.
हम्म.
एकमेकांची गावं जाळलेली आहेत, तिथल्या मिराशी नष्ट केलेल्या आहेत आहे.
हम्म.
म्हणजे
हम्म. पण सर, एक असा पण वाद आहे की ती सगळी वाट जी आहे ती एका ब्राह्मणाने मोगल सैन्याला दाखवली आणि म्हणून संभाजीराजे पकडले गेले. सर, हे इतिहासाकडे बघण्याचा हा एक ब्राह्मण विरुद्ध मराठा हा जो दृष्टिकोन गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघतोय, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? यामागे खरा इतिहास कुठेतरी लांब राहतो का?
मी तुम्हाला सांगू का की लोक आता कमालीचे जातीयवादी झालेले आहेत.
हम्म. हम्म.
ते नीर क्षीर विवेक वृत्तीनं बघत नाहीत.
हम्म.
पाणी का पाणी, दूध का दूध, इतिहास ग्रंथावर आधारित तुम्ही असं बोला.
हम्म.
निव्वळ जातीचे त्याला काही ढलप्या चढवू नका, पुट्ट चढवू नका असं मला वाटतं.
हम्म. <chuckles>
पण दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की प्रत्येक जण आडनावावरून नावावरून एकमेकाच्या जातीवर हे ढकलतो.
हम्म. हम्म.
मी तर तुम्हाला असं सांगेन की छत्रपती संभाजी महाराजांच्या रासामध्ये सर्व जातींनी भाग घेतलेला आहे.
हम्म.
म्हणजे ज्या वेळेला छत्रपती संभाजी राजांना वडू बुद्रुकला किंवा तुळापूरच्या भीमेच्या घाटावर ठार केलं गेलं, त्यांचे तुकडे तुकडे करण्यात आले, त्यावेळेला डझनभर राजपूत सरदार औरंगजेबाच्या त्या तळावर होते.
हम्म. हा.
अनेक मराठा सरदार आणि ब्राह्मण सरदार सुद्धा औरंगजेबाच्या तळावर होते.
हम्म.
त्यांना लाजा वाटल्या नाहीत की ज्या महाराष्ट्रावर आणि ज्या भूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी ही आमची दगडा धोंड्याची ही जी भूमी आहे तिला पावित्र्याचा कळस चढवला.
हो.
त्या गोष्टीला नऊ वर्ष सुद्धा झालेली नव्हती आणि त्या अवघ्या नऊ वर्षामध्ये त्या महान छत्रपती शिवाजी महाराजांचा महापुत्र औरंगजेबानं अशा पद्धतीनं तो ठार मारतोय.
हं.
त्यावेळेला एकाही ब्राह्मण सरदारानं, एकाही मराठा सरदारानं आणि स्वतःला खानदानपणाचा टेंभा मिरवणाऱ्या एकाही राजपूत सरदारानं पुढे झेप घेऊन संभाजीराजांना वाचवायचा प्रयत्न केलेला नाही.
हं. हो.